त्र्यंबकेश्वर येथे शिवसेना शिंदेगट पक्षातर्फे आयोजित करण्यात आलेल्या भव्य जाहीर सभेला प्रचंड उत्साह आणि अभूतपूर्व गर्दीची झळाळी लाभली. या सभेमध्ये शोभना माई शिंदे यांचा शिवसेनेत शिंदे गटात झालेला जंगी पक्षप्रवेश सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि त्यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाला. सभेमध्ये बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना ही विकासाची, कामाची आणि लोकसेवेची पक्षसंस्था असल्याचं सांगताना त्र्यंबकेश्वर तालुक्यासह संपूर्ण नाशिक जिल्ह्यात विकासाची गंगोत्री वाहत ठेवण्याचं आश्वासन दिलं.
शिवाजी महाराज की जय. भवानी हर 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 हर. प्रभू त्र्यंबक राजाच्या चरणी नतमस्तक होतो. ब्रह्मगिरीच्या पर्वताच्या कुशीत वसलेलं हे शहर संपूर्ण भारताचं वैभव आहे. इथे साक्षात गोदावरी मातेचा जन्म झाला, उगम आहे आणि त्र्यंबकेश्वर ही पवित्र भूमी आहे. ज्योतिर्लिंगाचं तेज इथं एकवटलेलं आहे. हे तेज धारण करणारी हे तेजस्वी भूमी आहे. आणि आज व्यासपीठावरील हे सर्व पहिल्यांदा मी व्यासपीठावर सगळे संत महंत ही सगळी मंडळी पाहतो आहे.
आणि नव्यानं पक्षात प्रवेश करणाऱ्या शोभना माई शिंदे यांचं स्वागत करताना त्यांच्याकडून संघटन बळकट करण्याची अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या मार्गदर्शनाची ठळक छाप दिसून आली. त्यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांची उपस्थिती आणि शिस्तबद्ध आयोजनामुळे सभेला विशेष रंगत आली. यावेळी अजय बोरस्ते, विलास अण्णा शिंदे, प्रवीण बंटी तिदमे यांसह स्थानिक शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला. सभेला महिलांनी, युवांनी आणि ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्यानं त्र्यंबकेश्वर परिसरात शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा अधोरेखित झाल्याचं चित्र बघायला मिळालं. महाराष्ट्र 24 न्यूजसाठी नितीन चव्हाण, नाशिक.